परवाच बालदिन झाला. त्याच्या पूर्वसंध्येला 1 ते 2 दिवस अगोदर अवघ्या 12 वर्षाच्या मुलीला 10 मिनिटे शाळेत येण्यास उशीर झाल्यामुळे अत्यंत प्राणघातक शिक्षा देण्यात आली आहे. उशिरा आल्याची शिक्षा म्हणून त्या बालिकेला 100 उठाबशा काढायला लावल्या. विशेष म्हणजे ती चिमुरडी आजारी असताना तिला शिक्षा दिल्यानं तिच्या सरतेशेवटी तडफत तडफत जीव गेला. आपल्या महाराष्ट्रातील वसईसारख्या शहरातील ही घटना आहे. ज्याच्याकडे हृदय आहे अशा प्रत्येक व्यक्तीला याबद्दल केवळ हळहळ वाटणार नाही, तर मनात प्रचंड चीड देखील निर्माण होईल. एवढ्या लहान वयाच्या बालिकेला लहानशा चुकीबद्दल अशी क्रूर शिक्षा देणाऱ्या शिक्षकाच्या मनात तरी सैतानी बुद्धी कुठून आली आणि शिक्षा म्हणून वापरावीशी वाटली याचं संशोधन झालंच पाहिजे. वसई पूर्व येथील सातिवली कोरापाडा परिसरातील हनुमंत विद्या मंदिर या शाळेमधील ही घटना आहे. या शाळेला पालकांनी आता कुलूप ठोकलं आहे. गट शिक्षण अधिकाऱ्यानेही कारवाई केली आहे. पुढे चौकशी आणि दोषींना शिक्षा होईलच, पण बिचाऱ्या त्या मुलीच्या जीवाची भरपाई कशी होणार याचं उत्तर कोणीतरी देऊ शकेल का? अजून तरी मानवाच्या हाती एखाद्याच्या क्रूर वागण्यामुळे गेलेला जीव परत आणण्याचं कसब नाही आलं. गेल्या काही वर्षात लहान बालकांवरती आणि विशेषतः बालिकांवरती असे अनेक प्रसंग आलेले आहेत. संबंधित शिक्षक आणि शाळा चालवणाऱ्या संस्था यांनी आता कितीही सारवासारव केली तरीही त्याचा काहीही उपयोग होणार नाही, कारण सर्प निघून गेल्यानंतर भुईवरती कितीही काट्या मारल्या तरी सर्प मरत नाही. आपल्या शाळेत शिकणाऱ्या एखाद्या अबोध बालिकेवरती कोणताही शिक्षक अशी क्रूरता कशी करू शकते, हाच आमच्या पुढील यक्ष प्रश्न आहे. या घटनेच्या अनुषंगाने एका बाबीचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. ते म्हणजे लहान बालिकेच्या वयाप्रमाणे विचार केला तर आधीच त्यांचं बालपण अभ्यासाच्या बोजाखाली दबलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांचं दप्तर कल्पनाही करता येत नाही इतकं जड असतं. त्यातच महागडी वह्या, पुस्तकं, शाळेची जीवघेणी फी, याशिवाय लहान मोठ्या प्रसंगासाठी आणि कार्यक्रमांसाठी देखील मागण्यात येणारी रक्कम, या सर्व ओझ्याखाली पालक सर्वाधिक पिसलेला असतो. हे सर्व कमी झाले असेल म्हणूनच की काय, त्या बिचाऱ्या बालिकेवरती हा जीवघेणा प्रसंग आणणाऱ्या त्या शिक्षकाला शिक्षक तरी कसं म्हणता येईल, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. विशेष म्हणजे या शिक्षेमध्ये एका शिक्षिकेचा सहभाग आहे, ही अजूनही गंभीर बाब आहे. त्या बालिकेला शिक्षा करणारे शिक्षक आणि शिक्षिकेजवळ मातृहृदय आहे का नाही याचाही शोध घेतला गेला पाहिजे. जे शिक्षक किंवा ज्या शिक्षिका आहेत त्यांनी मातेच्या ममतेनं बालकांना शिकवलं पाहिजे. या वयातील बालकांना प्रेम दिलं पाहिजे. त्यांच्या चुकांवरती पांघरून घालून त्या सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्या उलट अशा शिक्षकांचं मानसिक संतुलन अशा प्रकारे बिघडलं असेल तर शिक्षकाचा अर्थ तरी काय? आम्हाला या घटनेची केवळ जुजबी माहिती मिळाली आहे. ते वाचून आमच्या मनात दुःखाचा कोलाहल झालेला आहे. त्यामुळेच या घटनेचा निषेध करण्यासाठी या स्तंभाच्या माध्यमातून जीव गमावलेल्या बालिकेवर केलेल्या क्रूरतेचा आम्ही निषेध करत आहोत.
या निष्पाप अल्पवयीन बालिकेच्या आत्म्याला शांती मिळो आणि अन्याय करणाऱ्यावरती आसूड ओढले जावोत, हेच आमचं म्हणणं आहे.